नमस्कार नमस्कार मित्रांनो, रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनल या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच शेळीपालकांचे प्रश्न येत असतात, रंधे भैया काठेवाडी चांगली की बिटल शेळी चांगली? किंवा मग तुम्ही असंही म्हणू शकता की सध्याला मार्केटमध्ये दोन शेळ्यांचं खूप जास्त ट्रेंड चालू आहे, ते म्हणजे एक तर काठेवाडी आणि दुसरी ती आहे बिटल. कारण हा माल तुम्ही बघत असाल व्यापाऱ्यांकडे पुरत नाही आहे. जसं की तुम्ही समोर बघू शकता, ही आहे काठेवाडी शेळी. तर काठेवाडी शेळ्या बी मार्केटमध्ये विक्री इतक्या होत आहे की त्याला म्हणजे असं लिमिट नाही आहे, कितीही शेळ्या आल्या तरी त्या विक्रीच होत आहे. कारण शेतकऱ्यांची मागणी तेवढी काठेवाडी शेळीला वाढलेली आहे आणि तेवढीच मागणी बिटल शेळीला सुद्धा मार्केटमध्ये आहे. कारण तुम्ही बघू शकता, जो नाही तो शेतकऱ्याच्या डोक्यात एकदा तरी विचार असा येतो की आपल्याला एक मस्तपैकी बिटल शेळी पाळवायची आणि तिच्यापासून काहीतरी उत्पन्न कमवायचं. तर मग का असं का, आणि यांच्यामध्ये या दोन शेळ्यांमध्ये बदल काय, हेच आपण या गोष्टीमध्ये बघणार आहोत. किंवा मग हेही तुम्हाला मी सांगणार आहे की कोणती शेळी चांगली आहे, कोणती शेळी कशा पद्धतीनं तुम्हाला परवडू शकते. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम हे समजून घ्या की शेळीपालन आपण कशासाठी करणार आहोत. जर तुम्ही शेळीपालन मटिंग मटण मार्केटसाठी करणार आहात तर तुमच्यासाठी कोणती शेळी बेस्ट राहील, आणि जर तुम्ही समजा शेळीपालन हे शौक म्हणून करताय तर तर तुमच्यासाठी कोणती शेळी बेस्ट राहील. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट येते, ती म्हणजे काय, तर तुमचं वातावरण, तुमचं खाद्यपदार्थ, तुमची खिलाई पिलाई, तुमचा आसपासचा परिसर, हे सगळं बघून आपल्याला शेळी पाळायची असते. तर पहिले तर आपण हे समजून घेऊया की काठेवाडी शेळी कोणत्या प्रांतातली आहे आणि बिटल शेळी यांच्यामध्ये काय बदल आहे. तर सर्वप्रथम हे समजून घ्या की काठेवाडी शेळीचं जे वातावरण आहे ते गुजरातचं आहे. ही गोष्ट तर तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यायची आहे की काठेवाडी शेळी मेनली गुजरातमध्ये आढळते. सगळ्यात उगमस्थान जे आहे किंवा मग आपण असं म्हणू शकतो या शेळीला जिथं गावरान म्हटलं जातं तो प्रदेश म्हणजे गुजरात, कारण हिचं प्रोडक्शन त्या ठिकाणावरून होतं. आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काठेवाडी शेळी ही मेनली फिरस्ती जात आहे. तिला बंदिस्त करता येतं का नाही हा दुसरा गोष्ट आहे, पण मेन तिचं जे ओरिजिन आहे ते फिरस्ती आहे. हो, आता विषय येतो तिला तुम्ही बंदिस्त करू शकता का, तर शंभर टक्के तुम्ही तिला बंदिस्त करू शकतात. बंदिस्त करून तिच्यापासून पैसेही भरपूर कमवू शकता, तो विषय नाही आहे. परंतु एक गोष्ट समजून घ्या की हिचं ओरिजिन जे आहे ते बंदिस्त शेळीपालन सॉरी फिरस्ती शेळीपालनाचं आहे, ना की बंदिस्त शेळीपालनाचं. तर जर तुम्ही सुरुवातीला शेळ्या घेत असाल तर एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा की तुम्हाला शेळी ही भेटणार आहे ती फिरस्तीची भेटणार आहे, ना की बंदिस्ताची, आणि तिच्यावर तुम्हाला बंदिस्त करण्यासाठी थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. आता ती कशी घ्यावी लागेल काय याच्यावर व्हिडिओ येतील, पण एक गोष्ट ही समजून घ्या. त्याच्यानंतर काठेवाडी शेळीबद्दल अजून एक गोष्ट आहे, ती म्हणजे काय, या शेळीला दूध भरपूर आहे मित्रांनो.
दूध इतकं आहे की तुम्ही नॉर्मलीतली नॉर्मल शेळी जरी घेतली तरी ती एका टायमाला लिटरभर दूध आरामशीर देते किंवा मग तिचे दोन पिल्लं आरामशीर पाळते. हां, एक विषय येतो की तुम्ही जर समजा लईच बारा महिन्याची दोन दात पाट घेतली, तिनं दोन पिल्लं दिले, तर मग तिला समजा दूध पुरत नाही आहे तिच्या पिल्लाला, तर ती एक वेगळी गोष्ट होऊ शकते. पण एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, पहिलरू पाटीला मुळातच दूध कमी असतं, पण ती काय एकदा दुसऱ्या व्यताच्या पुढं गेली की तिला भरपूर दूध येतं आणि ही शेळी दोन दोन तीन तीन पिल्लं आरामशीर देते, हेही तुम्ही लक्षात ठेवा. ही झाली काठेवाडी शेळीची खासियत. अजून काय खासियत आहे काठेवाडी शेळीची? एक तर मित्रांनो, फिरस्ती शेळी पालनामध्ये या शेळीला तोड नाही आहे. का असं म्हणतोय मी? कारण एकतर लांब लचक उंच पूर्ण मापाची ही शेळी असते बघा. या या शेळीचं एकतर माप भरपूर लांब लचक असतं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर दुसरी गोष्ट म्हणजे लागवडीसाठी कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम होत नाही. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे काय, आता ते लागवडीचे प्रॉब्लेम वगैरे हे तर ठीक आहे, पण तिसरी गोष्ट म्हणजे ही शेळी गुजरातच्या वातावरणातली असल्या कारणानं आणि आपलं जे महाराष्ट्राचं वातावरण आहे याच्यामध्ये खूप जास्त काही बदल नाही आहे. तर या दोनही गोष्टी जर आपण ध्यानात ठेवल्या तर काठेवाडी शेळी ही फिरस्ती शेळी पालनामध्ये आपल्या महाराष्ट्राच्या उन्हामध्ये आरामशीर मानून घेते स्वतःला, किंवा मग हिला आजार खूप जास्त काही होत नाही. म्हणजे मेनली ती गावरान शेळीसारखीच राहते. हा आजार कोणता होऊ शकतो शेळीला? आता समजा मस्टर्डीज झाला, काशेचा आजार झाला, दुधाचा आजार झाला, का होतो? तर शेळीला भरपूर दूध असल्या कारणाने. म्हणजे तुम्ही एक गोष्ट समजून घ्या, शेळीला आजार दुसरा काही नाही तर जास्त दूध असल्या कारणानं तिला आजार होऊ शकतो. परंतु याच्यावर उपाय काय आहे? तर याच्यावर उपाय असा आहे की जेव्हा ज्या टायमाला तुम्हाला अडचण येते त्या टायमाला लगेच इलाज जर केला तर तो नीट होऊ शकतो, क्लिअर होऊ शकतो, तर तोही प्रॉब्लेम नाहीच आहे. कारण तो प्रॉब्लेम जास्त दुधाच्या गावरान शेळ्यांना सुद्धा येऊ शकतो. हा, चारा न खाणे किंवा मग पाणी न पिणे हे आजार नॉर्मली गावरान शेळ्यांना होतात, त्याच्यात काही बदल नाही. तर काठेवाडी शेळी जर तुम्ही बघितली तर काठेवाडी शेळी ही शंभर टक्के महाराष्ट्राच्या वातावरणात चालते आणि हे ओरिजिन आहे. त्याच्यानंतर खाय प्यायला अडचण देणार नाही, चमक अंगावर भरपूर असते, लांबलचक उंच पूर्ण माप असतं आणि कोणतंही गवत ही खाणार, फक्त तुम्ही सवय लावायवर आहे. त्याच्यानंतर दुधाला जबरदस्त शेळी आहे. आता गोष्ट करूया मित्रांनो बिटल शेळीची. तत्पूर्वी आपण सॉरी हां चालेल ठीक आहे, आपण बिटल शेळीबद्दल बोलून घेऊया आणि त्याच्यानंतर त्यांच्या किमतीचं कम्पॅरिझन करूया किंवा दोन्ही शेळ्यांचं कम्पॅरिझन करूया आणि नंतर बघूयात कोणती शेळी चांगली आहे ती. तर एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, आता जर बिटल शेळीचा आपण गोष्ट केली मित्रांनो तर बिटल शेळीबद्दल एक तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की ही शेळी मेनली पंजाबच्या वातावरणातली आहे आणि पंजाबच्या वातावरणामध्ये म्हणजे थंड वातावरणातली ही शेळी आहे. मग याच्यामधून तुम्हाला लक्षात असं येईल की ही शेळी पंजाबच्या वातावरणातली असल्यामुळं आणि थंड वातावरणातली असल्यामुळं तुम्ही महाराष्ट्राच्या गरम वातावरणात तिला फिरस्ती शेळी तर जास्त टाईम ठेवू शकत नाही. हिचा रिझल्ट जो आहे तो बंदिस्तमध्ये खूप चांगला येणार, ही गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे काय, दोन दोन तीन तीन पिल्लं ही शेळीसुद्धा देते. कोणती? आपली बिटल शेळी. त्याच्यानंतर दुधाला एक नॉर्मल शेळी आहे. जसं की आपण बघतो की काठेवाडी शेळीला भरपूर दूध असतं, तसं तुम्ही असं म्हणू शकत नाही की नॉर्मलातल्या नॉर्मल शेळी बिटल शेळी दूध भरपूर देते. कारण दोन अडीच लिटरवाली गा काठेवाडी शेळी घ्यायची म्हणली तर तुम्हाला पंचवीस हजार रुपयात मिळून जाईल. पण दोन अडीच लिटरवाली जर गा बिटल शेळी घ्यायची म्हणली तर चाळीस पन्नास हजार रुपये तिला लागतात. तर हा एक लई मोठा फरक या दोन शेळ्यांमध्ये पडतो. हा मटण मार्केटसाठी जर तुम्हाला काम करायचं असेल तर बिटल शेळीचं वजन वाढीला खूप जास्त फायदा होतो मित्रांनो, कारण तिच्यामध्ये वजनवाढ खूप जास्त होते. परंतु या ठिकाणी काठेवाडी शेळी बी काय वजनवाढीमध्ये कमी नाही, कारण दूध भरपूर असल्यामुळं पिल्लं फास्ट वाढतात. तीन महिन्यात पिल्लं विकून माणूस मोकळा होतो. तर बिटल आणि काठेवाडीमध्ये मेन बदल तो म्हणजे किमतीचा आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जर फिरस्तीमध्ये तुम्हाला पाळायची असेल तर बिटल शेळी जास्त काम करणार नाही. जी शेळी तुमची काठेवाडी काम करील त्याप्रमाणे काम करणार नाही. हो, बंदिस्तामध्ये शंभर टक्के बिटल शेळी खूप चांगली आहे. शेळीला आपण नाव ठेवत नाही, ही गोष्ट ध्यानात ठेवा. शेळी खूप चांगली आहे, फक्त तुम्हाला क्वालिटी भेटली पाहिजे. आणि एक गोष्ट मी शेवटी सांगणार आहे, तिच्याकडे शंभर टक्के तुम्ही लक्ष असू द्या. आता बिटल शेळीमध्ये अजून एक गुणधर्म तो म्हणजे काय, तिची सुंदरता. शेळी सुंदरसुद्धा असते, पण ती ज्याला आवडली त्यालाच आवडली, कारण माणसाच्या मताप्रमाणे सुंदरता बदलत असते. कोणाला घाऱ्या डोळ्याची बायको आवडणार तर कोणाला काळ्या डोळ्याची बायको आवडणार, ज्याची त्याची ती आवडीनिवडीची गोष्ट झाली, आपण त्याच्यामध्ये घुसत नाही आहे. परंतु शेळी अंगाने ठोकर असते, लांब लचक उंच पूर्ण शेळी असते, त्याच्यामुळं बिटल शेळीसुद्धा खूप चांगल्या प्रकारची आहे. आता या दोन शेळ्यामधला मेन बदल तुम्ही समजून घ्या. एक, काठेवाडी शेळीला नॉर्मली वंशावळीतच खूप सारं दूध आहे, तसं बिटल शेळीला वंशावळीत दूध राहत नसतं, ते जनावर निवडून घ्यावं लागतं. प्रत्येक बिटल शेळीला दूध उतरणार नाही. जसं की नव्वद टक्के काठेवाडी शेळ्यांना दूध असतं, तसं नव्वद टक्के बिटल शेळ्यांना तुम्हाला खूप जास्त दूध बघायला मिळणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे काठेवाडी शेळ्यांचा जो चौक असतो तो खूप वेगळा असतो आणि दुधाची जी वाण असते ती काठेवाडी शेळींना चांगली असते बिटल शेळीपेक्षा. दुसरी गोष्ट म्हणजे काय, वजनवाढीमध्ये काठेवाडी प्युअर काठेवाडीचं पिल्लू प्युअर बिटलपेक्षा थोडं दमानं वाढेल, पण दूध जास्त असल्यामुळं जर बी काठेवाडी शेळीला बिटल बोकड जर क्रॉस केला तर त्याचा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला मिळू शकतो. त्याच्यानंतर बिटल शेळीबद्दल जर बोलायचं म्हटलं तर सध्या मार्केटमध्ये मागणी खूप आहे, त्याच्यामुळं तुम्ही बिटल शेळी पाळायला हरकत नाही आहे, फक्त तुम्हाला ती सांभाळायला जमली पाहिजे. परंतु एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, किमतीचा विषय आहे. आता शेवटी गोष्ट एक महत्त्वाची असते दोनही शेळ्यांमध्ये, ती म्हणजे काय, किंवा मग तुम्ही शेळीपालन करत असताना ती गोष्ट डोक्यात घेणं खूप गरजेचं आहे. ती म्हणजे काय, तर शेळी ही लांब लचक उंच पूर्ण असली पाहिजे, मग ती काठेवाडी असो किंवा बिटल असो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे काय, तिनं दोन दोन तीन तीन पिल्लं दिली पाहिजे. कारण काही काही शेळ्यांची खासियतच अशी असते की ती एकच पिल्लू देते. बिटलमध्ये सुद्धा असू शकते एखादी, एखादी काठेवाडीमध्ये सुद्धा असू शकते, पण एखादी राहते ती. तर अशी शेळी पाळायची नाही, शॉर्ट मापाची शेळी पाळायची नाही, बुटकी शेळी पाळायची नाही. लांबलचक शेळी असली तर आता हे बघा, ही शेळी तुम्हाला वाटणार नाही की हिच्या पोटात किती पिल्लं आहे, पण ही शेळी तीन पिल्लं ॲटोमॅटिक देऊन जाते, तुम्हाला लक्षात बी येत नाही. तिचं पोट एकदम थोडं दिसणार तुम्हाला, पण तीन पिल्लं कधी दिले तिनं आणि ती किती झपाट्यानं वाढले हे तुमच्या लक्षात येत नाही. त्याच्यामुळं लांबलचक शेळी ठेवायची. त्याच्यानंतर बिटल शेळी पाळताना एक गुणधर्म आणखीन लक्षात ठेवा तुम्ही, तुम्हाला मार्केटिंगला अडचण येणार नाही बघा, परंतु तुम्ही लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. त्याच्यानंतर विषय असा आहे की कटिंग मार्केटसाठी प्युअर बिटलला थोडं तुम्हाला विकायला थोडंसं जीवावर येईल, कारण तुम्ही घेतलेलं खूप महाग असतं आणि विकायच्या टायमाला खूप स्वस्त विकावं लागतं. तर एक हिशोब कधीही डोक्यात ठेवायचा, जर जनावर पाळताय तर कटिंग मार्केटच्या हिशोबानं जनावरं पाळा. याच्या मागं कारण असं आहे की जी बिटल शेळी आहे किंवा काठेवाडी शेळी आहे किंवा कोणतीही शेळी असो, मटण ते मटणच राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट, शेळी पालनाचा शेवट हा मटणावर होणार आहे. तर कितीही जात पाळली, कोणतीही पाळली, तर शेवटी तुमच्या भागाला मटणाला किती रेट आहे याच्यावरून तुमच्या जनावराची किंमत ठरवली जाईल वजनावर. तुमच्या जनावराची कोणती जात आहे याच्याशी काहीही मतलब राहत नाही. तुमच्या जनावराला वजन कसं आहे, कांती कशी आहे, या हिशोबानं खाटीक वजन ठरवत असतो. हां, ब्रीडिंगला जनावर विकल्या गेलं चांगली गोष्ट आहे, परंतु तुम्ही सुरुवात ही मटन मार्केटच्या हिशोबानं करायची. तर माझ्या मते तुम्ही बिटल पाळा किंवा काठेवाडी पाळा, दोन तीन गोष्टी मेन आहेत, त्या म्हणजे काय, चांगल्या दुधाची लांबलचक उंच पूर्ण शेळी बघून घ्यायची. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की शेळीला ठेवण्यासाठी जागा जर म्हटली आणि फिरस्तीमध्ये चारा जर म्हटला तर काठेवाडी शेळी तुम्हाला पुरेल जर फिरस्तीमध्ये करायचं असेल तर. आणि जर बंदिस्तमध्ये करायचं असेल तर बिटल क्रॉस काठेवाडी शेळ्या तुम्ही करू शकता किंवा प्युअर बिटलसुद्धा करू शकता. काठेवाडी शेळी बंदिस्त होत नाही याला असं काही फिक्स नाही आहे. बंदिस्त शेळ्या होतात, काठेवाडी शेळ्या भरपूर ठिकाणी बंदिस्त आहेत, माझ्या जोडीदारांनी केलेल्या आहेत, खूप चांगल्या प्रकारे केलेल्या आहेत, खूप चांगल्या प्रकारे त्याच्यातून पैसेसुद्धा कमवत आहेत. विषय तो नाहीच आहे. आमचे भोयर साहेब आहेत आमचे जोडीदार, बंदिस्त काठेवाडी शेळ्या केलेल्या आहे. मागच्या वर्षी अकरा शेळ्यांमागं सत्तावीस पिल्लं होते.
म्हणजे जवळपास सात ते आठ शेळ्यांनी त्यांच्या तीन तीन पिल्लं दिली होती काठेवाडी शेळ्यांनी बंदिस्तमध्ये. तर असा काही प्रॉब्लेम नाही आहे. विषय फक्त एवढा आहे की तुम्हाला सांभाळायला बिटल शेळी बंदिस्तमध्ये खूप जास्त चालते, तशी फिरस्तीमध्ये चालणार नाही. आणि काठेवाडी शेळीची पिल्लापासून सुरुवात करा किंवा पाठीपासून करा किंवा मोठ्या शेळ्यापासून, तुम्हाला बंदिस्तामध्ये सुरुवातीला मेहनत घ्यावी लागेल आणि नंतर ती उत्पन्न भरपूर देणार. ही गोष्ट तुम्ही दोन्हीही ध्यानात ठेवा. चारा दोन्हीलाही पोट भरून घालावं लागेल, त्याच्यात बदल होत नाही मित्रांनो. बाकी धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. एखादा टॉपिक राहून गेला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या टॉपिकला मी पिन करून देईल, जेणेकरून बाकीचे जे सबस्क्रायबर लोक आहेत जे की व्हिडिओ बघायला येत आहेत त्यांनाही त्या गोष्टीचं नियोजन होऊन जाईल. आता पुढचा व्हिडिओ येणार आहे मित्रांनो, काठेवाडी शेळी पाळावी की गावरान शेळी पाळावी, उस्मानाबादी शेळी पाळावी, तर तो व्हिडिओ बघण्यासाठीही तयार राहा. आणि आणखी एक व्हिडिओ असाही येणार आहे की बिटल शेळी पाळावी की गावरान शेळी पाळावी, तर त्याच्यातही काही विषय नाही आहे. तर सगळं तुम्हाला नियोजन मी सांगणार आहे कशा पद्धतीनं करायला पाहिजे. फक्त हा व्हिडिओ खूप मला महत्त्वाचा वाटला की काठेवाडी शेळी पाळावी की बिटल शेळी पाळावी. दोनही शेळ्या चांगल्या आहेत, पाळायवर आहे, तुमच्या नियोजनावर आहे. बंदिस्त करायचं असेल तर बिटल तुम्हाला जास्त परवडते, चाऱ्याच्या हिशोबानं पण तुमच्याकडे चारा असला पाहिजे. आणि फिरस्ती असेल तर बिटल शेळी काम करणार नाही, तिथं काठेवाडीच लागेल तुम्हाला, कारण फरक पडतो. थंड वातावरणातली शेळी असल्यामुळं गरम वातावरणात एवढा दम धरत नाही, तशी काठेवाडी शेळी दोन्हीही वातावरणात चालते. धन्यवाद, bye bye, love you all. रंधे भैया शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. Bye bye.